भारतीय जनता पक्षाच्या प्रभाग नऊ संयुक्त प्रचार कार्यालयाचं उद्घाटन प्रचारार्थ मतदार भेटी गाठी या प्रसंगी भाजपा नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार डॉक्टर पाटील वसावे यांची उपस्थिती नवापूर नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीत भारतीय जनता पक्षानं दमदार आघाडी घेतली आहे प्रभाग क्रमांक नऊ अनुसूचित जाती पुरुष राखीव तसेच खुल्या प्रवर्गासाठी महिला राखीव असल्यानं प्रभाग क्रमांक नऊ राजकीय दृष्ट्या महत्वाचा प्रभाग आहे भारतीय जनता पक्षाच्या नगराध्यक्ष पदाच्या सुशिक्षित उमेदवार डॉक्टर सौ अभिलाषा पाटील वसावे यांच्या हस्ते प्रभाग क्रमांक नऊ संयुक्त प्रचार कार्यालयाचं शानदार उद्घाटन करण्यात आलं होतं यावेळी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जगदगुरु संत शिरोमणी गुरु महाराज यांच्या प्रतिमेला उपस्थित अर्पण करत विनम्र अभिवादन केलं तदनंतर भारतीय जनता पक्षाचे माजी जिल्हा उपाध्यक्ष तथा स्टार प्रचारक श्री राजू दादा गावित यांनी तसेच भाजपा अल्पसंख्याक प्रदेश महामंत्री श्री एजाजभाई शेख यांनी आपलं मनोगत व्यक्त करून उपस्थित मतदार व भाजप पदाधिकारी यांना मंत्रमुग्ध केलं भारतीय जनता पक्षाच्या प्रभाग क्रमांक नऊ संयुक्त प्रचार कार्यालयाचं उद्घाटन प्रसंगी नगराध्यक्ष पदाच्या सुशिक्षित उमेदवार डॉक्टर स्वाभिलाषा पाटील वसावे नवापूर नगर परिषद निवडणूक प्रभारी सेवानिवृत्त पोलीस निरीक्षक श्री अजय वसावे माजी जिल्हा पर... जिल्हा उपाध्यक्ष राजू दादा गावित अल्पसंख्याक मोर्चाचे प्रदेश महामंत्री एजाज शेख ज्येष्ठ नेते घनश्याम परमार जिल्हा महामंत्री अॅडव्होकेट सत्यानंद गावित जिल्हा नेते कुश गावित ज्येष्ठ नागरिक सोमा तिजवीज ज्येष्ठ नागरिक रतिलाल अहिरे छोटू चव्हाण प्रभाग क्रमांक नऊ चे उमेदवार लक्ष्मण चव्हाण सौ कल्पना विजय सामाजिक कार्यकर्ते विजय व प्रतिभा छोटू आहिरे यांच्यासह मतदार बंधू भगिनी तसेच भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते यावेळी प्रभाग क्रमांक च्या उमेदवारांचा प्रचारार्थ भाजपा पदाधिकारी यांनी गल्लोगल्ली नगराध्यक्षा सह प्रचार करत भारतीय जनता पक्षाच्या कमळ या चिन्हावर बटन दाबून प्रचंड प्रमाणात उमेदवार निवडून आणण्याचं आवाहन केलं निवडणुकीच्या प्रभाग क्रमांक एक मिनिट एक मिनिट प्रभाग क्रमांक का नऊच्या कार्यालयाचे उद्घाटन आणि प्रचार फेरीचे आयोजन या ठिकाणी करण्यात आलं आहे यात आमचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार डॉक्टर अभिलाषा पाटील वसावे या ठिकाणी उपस्थित आहेत आमचे नगरसेवक पदाचे उमेदवार कल्पनाताई तिजवीज आणि लक्ष्मण भाऊ आहेर आहिरे चव्हाण आणि आमचे या ठिकाणी निव निवडणूक प्रभारी सत्यानंदी गावित अजय वसावे साहेब विधानसभा प्रमुख राजूदादा गावित उपस्थित सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे का आपण आता इथून नारळ फोडून नार आणि लगेच आपण प्रचाराला सुरुवात करतो दे कुलदेव यांनी नाही काय सांगतात हे ती राहतात का मी विरोधी पक्षांना सांगू इच्छित आमच्या लोकांना तुम्ही अमेरिकेत पाठवणार का पाकिस्तान मध्ये पाठवणार आमचे मोदी साहेब फडणवीस साहेब तीन लाख द्यायला तयार आहेत तुम्ही रिपोर्ट पाठवतात की हे अतिक्रमण मध्ये मग दलित समाज असेल आदिवासी समाज असेल झोपडबत्तीमध्ये जिथे ना रस्त आहेत ना जिथे गटारी आहेत अगदी खराब परिस्थितीमध्ये पंच्याहत्तर वर्ष जास्त झाल्यावर सुधारा होतात मी सर्वांना आग्रह विनंती करेन विरोधी पक्ष आहे मी त्यांना विरोधी पक्ष विचारांचे सांगतो ते दुश्मन नाही ते पण आपले बघा तिकडे पण एक एखाद्या एका पक्षाच प्रचाराच एक मंडप प्रचारा लागलाय त्यांच्या समोर इथे बिलकुल भांडी नाही परंतु दोन हजार चौदा नंतर विकासाच जे मोहीम मोदी साहेब फडणवीस साहेबने सुरू केलंय आता इथे सुद्धा कमळ फुलला पाहिजे आणि म्हणून विरोधी किती बललाडी असू द्या परंतु आता इथेही नवापूर नगरपालिकेमध्ये कमळ फुलला पाहिजे तरच आपण फडणवीस साहेब जे आपले मुख्यमंत्री त्यांना सांगू की आम्हाला डबल निधी पाहिजे आणि मग घरकुलांसाठी तुम्हाला आश्वासन दे देऊ इच्छितो साहेबांनी मला सांगितलं आम्ही सहा महिन्यात सगळी कार्यालय उद्घाटन कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित सन्मान्य सन्मान्य पदाधिकारी माझे माता भगिनी आमच्या समाजात दलित समाजाचे आंबेडकर चौक चो, चौक परिसरातील सर्व माता भगिनी मा बंधू वगैरे यांचे सर्वांचे आभार व्यक्त महाराष्ट्र साठी पंकज अहिरे नवापूर